रोज ध्यान करने से हम शक्तिशाली बनते हैं रोज करने से हम बुद्धिमान बनते हैं रोज़ Twenty seconds. Mm. Meditation center.

ये हमारा सेंटर पी एस एस है पिरामिड स्परिचुअल मूवमेंट सोसाइटी सोसाइटी वोमेंट ये पी एस एस दिल्ली जी ने इन्वेंट किया है और पूरे आंध्रा हर एक कंट्री में उन्होंने ज्ञान पहुँचाया है चालीस साल की तपस्या की है उन्होंने चालीस साल उन्होंने हर घर घर में ज्ञान पहुँचाया है इनके माध्यम से हमें मिले हैं राम बाबू सर कुलून पिरामिड सेंटर है हमारा जहाँ पे हम पिरामिड के नीचे 300 लोग एक साथ बैठ के ध्यान करते हैं राम बाबू सर जो आंध्र प्रदेश से हैं मछलीपट्टनम से हैं उन्होंने अपना पूरा लाइफ और मुंबई पीपल के लिए डिवोट किया गया किया है और उनकी माध्यम से लाखों करोड़ों लोग अपने हेल्थ इशू से बाहर आए हैं और इस ध्यान स्थिति में आए हैं उन्होंने खुद को जाना है उन्होंने समझा है उनको क्या करना है इस ध्यान से हम अपने हेल्थ इश्यूज निकाल सकते हैं ये है आना पाना सती ध्यान जिसके माध्यम से हम सिर्फ अपनी आती हुई सांस और जाती हुई सांस को महसूस करते हैं उसके साथ जुड़े रहते हैं और कुछ भी नहीं करना इस ध्यान इस ध्यान में ये ध्यान के माध्यम से हम अपने सब हेल्थ इश्यूज निकाल सकते हैं अपने मन को शांत कर सकते हैं अपना गुस्सा कम कर सकते हैं हमारा कंसंट्रेशन पावर बढ़ता है हमारा फोकस बढ़ता है हमें कुछ भी लाइफ में प्रॉब्लम है फाइनेंशियल प्रॉब्लम है रिलेशनशिप प्रॉब्लम है या हमें डिसीजन मेकिंग में प्रॉब्लम है या हमें किसी भी चीज़ की तकलीफ़ है हमारे लाइफ में हमारा वो सब निकल जाता है धीरे धीरे हमारे बुद्धि का विकास होता है धीरे धीरे हम अपनी चेतना शक्ति से मिलते हैं हमें अपने लाइफ का पर्पज़ मिलता है इसके लिए हमें रोज़ ध्यान करना चाहिए ये ध्यान आप कभी भी कर सकते हैं कितनी बार भी कर सकते हैं ये ध्यान अगर आप अपने उम्र के जितना मिनट्स करते हैं तो आपको पूरा पूरा फ़ायदा होता है जैसे अगर आपकी उम्र 30 साल है तो आप 30 मिनट कीजिए अगर आपकी उम्र 20 साल है तो आप 20 मिनट कीजिए छोटे बच्चों को 5 साल से कितनी भी उम्र नब्बे तक उम्र तक कोई भी इंसान इस ध्यान को कर सकता है अगर छोटे बच्चे इसको ध्यान करते हैं तो वो खुद ही अपने लाइफ के क्रिएटर बनते हैं हर एक इंसान अगर रोज़ ये ध्यान करता है तो वो खुद अपने लाइफ का मास्टर बनता है खुद अपने लाइफ का क्रिएटर बनता है सबसे यही बिलती है रोज़ ध्यान कीजिए ध्यान को अपनाइए अपने आप को जानिए अपना पर्पस जानिए अपना जो यूनिकनेस है उसको बाहर लाइए थैंक यू थैंक यू थैंक यू मैम मैम खुद प्रोफेसर है और ध्यान वो, वो केंद्र में बहुत अच्छे से सबको रोज़ डेली यहाँ आके सेवा देती है बहुत अच्छा थैंक यू मैम और हम लोग भी डेली आते हैं यहाँ पे कल्याण में या अमृतसर है सर कैसा लग रहा है आप डेली ध्यान करते हो डेली ध्यान करके आपको कैसे महसूस हो रहा है डेली ध्यान से एकदम अपने को एनर्जी है सुनता है एनर्जी का आप जो भी काम कर रहे हैं उसमें नए है। नए रास्ते मिलते और सब पॉजिटिव ही पॉजिटिव होते जाते हैं लाइफ में और आपकी शरीर में जितने निगेटिव जो थाट है वो सब निकल जाता और आदमी एकदम पॉजिटिवली आप सब काम कर सकते हैं और दूसरों को भी आपको बता सकते हैं ज़्यादा से ज़्यादा थैंक यू सर हमारे साथ आपका नाम क्या था मेरा नाम प्रशांत थोड़ी है आप डेली आते हैं हाँ मुझे अभी अप्रॉक्सीमेटली बीस पच्चीस दिन हुए हैं हाँ लेकिन जब से मैंने ध्यान शुरू किया है तब से माम शांत हो गया जो गुस्सा आ गया गुस्सा भी कम हो गया और धीरे धीरे मैं डिफिकल मीटिंग पे आ गया हूँ और जो पहले स्ट्रेस तो से थोड़ा मार्कशीट करना होगा वो तो धीरे धीरे कम होते जा रहा है और इसी तरह से मुझे तो भी एक आगे का स्टेज अचीव करना है जो आगे की स्थिति है उसके बारे में जानना है अपने बारे में जानना है मैं क्या हूँ मेरा परपज़ क्या है तो बहुत फर्क पड़ रहा है ज़्यादा पर मनुष्क लेकिन एटोमेटिकली प्रॉब्लम सॉल्व होते जा रही है मन शांत होते जा रहा है और इसलिए मेरी पावर आते आ रहा है तो इसलिए मैं रोज़ ध्यान करूँगा थैंक यू अब रोज रहिए आंटी जी आपका नाम क्या है नाम सुभद्रा है मैं गाँव हूँ और हैदराबाद की चले आई हूँ मेरी एज जो है तिहत्तर साल है हाँ हाँ। पहले यहाँ नहीं आती थी हाँ हाँ। मैं पहले नहीं आती थी बाद में एक दो बार यहाँ आने से मुझे पता चला कि योगा में जो है काफ़ी फायदा है दा दा। मैं यहाँ आने लगी थी पहले मैं बैठे बैठे सो जाती थी अभी ठीक है मुझे मैं यहाँ आती हूँ साल भर हो गया आने के बाद मुझे बहुत फायदा है बॉडी से भी मैं हूँ और खान पान में भी मेरा बहुत बड़े है। उसके अलावा जो है जो सोटी थी वो सोटी नहीं थी बहुत अच्छा मुझे अच्छा लगता है मेरा जिससे ही आती हूँ जो मुझे अपने आप में मेहनत लगता है इसलिए डेली कोशिश करती हूँ सुबह आ जाती हूँ साढ़े छः बजे अरे वा बहुत सही थँक्यू मैम, बहुत अच्छा <laughs> आता योगा सेंटर आहे थोड्या वेळात युद्ध मॅडम हा बद्दल थोडं सांगा आम्हाला आठ महिन्यापासून आधी तर मला ध्यानाबद्दल रुची नव्हती पण नंतर माझी एक मैत्रीण मास्टर अनिता मॅडम त्यांच्या माध्यमातून मी ध्यानात प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर मला साधारण एक मिरॅकर जे म्हणतात ना चमत्कार तसा झाला कारण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी असे कॉम्प्लिकेशन्स असतात काही समस्या असतात तर समस्येचं निवारण करण्याचा तो प्रयत्न करतो त्याला मार्ग भेटत नाही त्याला उत्तरं भेटत नाही आणि त्या तलाशमध्ये मी ते मिळवण्याचं जे उत्तर मिळवण्याच्या शोधात तो कुठेतरी जातो तर मी सुद्धा इथपर्यंत आले आणि इथे आल्याच्यानंतर मला मी साधारण चार साडेचार वर्षापासून ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होती ते मला इथे एक अचानक मिळालं आणि मला आता एक गुजबो मिळतात ते फॅक्ट आहे की अचानक मला ते उत्तर मिळालं आणि आधी ती दोन दोन दिवस केलं असली दहा दहा मिनटाच्या ध्यानाने मला जर हा चमत्कार झाला तर मला असं वाटलं की मी थोडंसं आणखी करायला पाहिजे परत पुढचे एक एखाद महिना एक महिना केला आणि त्याच्यात पुन्हा मला तो साक्षात्कार झाला सेकंड टाईम अगेन मला एक उत्तर मिळालं पण त्या जे उत्तर मला मिळालं त्या उत्तराने माझं समाधान झालं नाही आता ते समाधान मिळवण्यासाठी त्यांचं पूर्ण उत्तर मिळवण्यासाठी मी या धरणात आहे आणि पूर्ण उत्तर मिळेपर्यंत मी राहणार आहे धन्यवाद मॅडम खूप छान खूप छान अनुभव सांगितलं तुम्ही थँक्यू तसेच आता योगा सेंटर चालू होते ध्यान मेडिटेशन धरेला आहे आता योगा शांत शांत थैंक यू मैम गुड मैम बाय तीन चार हजार लोगों ने अभी हम लोगों को देखा धन्यवाद <laughs> उस ध्यान कीजिए हमारा मूल उनका गरगर ध्यान चैनल है गरगर ध्यान चैनल के माध्यम से जो राम बाबू सर ने स्टार्ट किया है उसके माध्यम से हम गरगर हॉस्पिटल्स पुलिस स्टेशन कहीं पे भी स्कूल्स कॉलेजेस सब जगह हम आते हैं फ्री में ध्यान सिखाते हैं हमें कॉल कीजिए हमारे सेंटर आइए हमारा ये कल्याण में भी सेंटर है बुलन में भी सेंटर है दोनों सेंटर में कहीं पे भी आप आ सकते हैं वहाँ पे भी हम ध्यान सिखाते हैं प्लस हम घर घर हर जगह पे जहाँ पे आप बोलेंगे जिस टाइम पे आप बोलेंगे उस टाइम पे हम घर पे आके ध्यान सिखाएंगे धन्यवाद मैम और बोले पूजा के कोई चिन्ह पतास बताईचे तो उनको जाते हम लोग बता देंगे पहली बात होतो मुझे तो बोल हां उनको बहुत तकलीफ है बहुत सारे तकलीफ है उनको अरे हां सर नमस्कार ये सर आम्हाला रोज मेडिटेशन शिकवतात सेंटर चालवतात सर सर नाव सांगा आपलं दिलीप कना मेडिटेशन बदल थोडस बोला मेडिटेशन हे प्रत्येक व्यक्तीने करणं गरजेचं मेडिटेशनमुळे आपल्या पूर्ण जीवनामध्ये बदल होतो आपले प्रभावात बदल होतो आपले नकारात्मक विचार जाऊ सकारात्मक विचार त्या ठिकाणी येतात जेवणामध्ये चांगलं काय वाईट काय शक्य असत त्याचं ज्ञान आपल्याला येत आणि आपल्या जीवनाचं उद्दिष्ट काय जन्माला आपण आलो त्यामागे आपलं कारण काय उद्दिष्ट काय त्याचं या ठिकाणी आपल्याला माहिती होते आणि यातून आपली जी पुढची जर्नी आहे ती आपण एक चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे करू शकतो त्यामुळे आपण आपल्यामध्ये एक आप आत्मविश्वास आप आप निर्माण आणि शिवाय आपण एक आदर्श पिता आदर्श मुलगा भारताचा एक आदर्श नागरिक याच्यापर्यंत आपण त्यातून बदल करू शकतो आणि आपण जे काय आपल्याला हवं असतं ते आपण ह्या ध्यानाच्या माध्यमातून प्राप्त करू शकतो आणि शेवटी आपणाला हवं काय असतं सुदृढ शरीर आणि समाधानी आणि आनंदी मन हे सर्व आपल्याला ह्या ध्यानाच्या माध्यमातून प्राप्त होतं त्यासाठी सर्वांनी ध्यान करावं असं माझीकडे इच्छा आपण बघतो किती वर्ष झाले आपण या ध्यान केंद्रामध्ये दोन वर्षापासून मी ध्यानामध्ये आहे आणि यातून मला खूप काही चांगले अनुभव आलेले आहेत माणसाच्या आहे आणि ध्यान नसेल तर माणसाचं कितीही माणूस मोठा असला तरी तो विचार शून्यच राहणार आहे ध्यानातून माणसाला ज्ञान मिळतं आणि त्या ज्ञानातून आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्या समाजासाठी आपल्या स्वतःसाठी फॅमिलीसाठी जे काही करायचं आहे ते ध्यानातून आपल्या पूर्णपणे आजार पण निघून जातात मोठे मोठे आजार गेलेले आहेत माझे स्वतःचे आजार मोठे तीस वर्षापासून मी जमिनीवर बसत नव्हते तर ध्यानात आल्यापासून मी आता दोन दोन तीन तास जमिनीवर खूप छान आणि जे काय माणसाच्या वाईट सवयी वगैरे हो असतात त्या सर्व सवयी निघून जातात असे खूप काही फायदे झालेले आहेत माणसाच्या मा विचारांमध्ये बदल काय लो काय लोक मी ऐकलं काही लोकांची दाद सुटलेली आहे काहीत मला खूप चांगल्या प्रकारचा अनुभव आलेला आहे माझे सोळा सतरा वर्षापासून दारूचं व्यसन होतं ते व्यसन जिथे आल्यानंतर ते व्यसन माझं चार महिन्यामध्ये माझं व्यसन दूर झालेलं आहे आणि आता मी टोटल व्यसन मुक्त आहे वाव जबरदस्त खरोखर अजून काय स संदेश देणार एवढाच भारी संदेश म्हणजे अनुभव द्यावा एवढा मोठा खूप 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 प्रत्येकाने मेडिटेशन केलंच पाहिजे लाईफमध्ये ध्यानामुळे लाईफमध्ये खूप मोठा टर्निंग पॉईंट येतो आणि कारण तो माझ्या में का स्वतःच्या तरी लाईफमध्ये आलेला आहे जो प्रत्येकाला एकच सांगेल लहान मुलापासून जोपर्यंत आपल्या शरीरात स्वास राहतो प्रत्येकाने ध्यान आणि त्याचं नियम पण आहे ना म्हणजे समजा साठ वर्ष असेल तर साठ मिनिट आपलं वय असेल जसं की आपलं वय दहा असेल तर दहा मिनिटं चाळीस वर्ष असेल तर चाळीस मिनिटं साठ वर्ष असेल तर साठ मिनिटं अशा पद्धतीने ध्यान करणं तेवढा वेळ केलं पाहिजे आणि आणि कुठेही आणि कुठल्या वेळेस कधीही करू शकतो आपण त्याला काही बंधन नाही की याच वेळेस करा किंवा त्यावेळेस करा तर कमीत कमी जेवढं वय आहे तेवढं करेल हे उत्तम आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त केलं तर ते खूपच बोनस टाईप आहे ध्यान कसं करायचं नेमकं ध्यान म्हणजे काय की आपण जर जमिनीवर मांडी घालून बसलो बोटात बोट दिवायचे डोळे बंद करायचे आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं श्वास घ्यायचा नाही श्वास सोडायचाही नाही फक्त जो ना नॅचरल श्वास चाललेला आहे त्याच्यावर बारकाईने फक्त लक्ष द्यायला हां हां आज जाणारा श्वास बाहेर श्वास बस त्याच्याकडे पाहत राहायचं कसला विचार करायचा नाही कसला नहीं? मंत्र बोलायचं नाही मंत्र नाही तंत्र नाही काही नाही फक्त श्वास फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं ओके धन्यवाद खूप छान वाटलं सर तुमच्याशी बोलून आणि जवळपास आपल्याला पाच सहाशे लोक आता बघतात ते लाईव्ह आणि सकाळ सकाळ सर्वांना ही माहिती उपयोगाची आहे म्हणून मी आज विचार केला होता की आज लाईव्ह येऊन सर्वांना माहिती देऊ धन्यवाद सर पटेल मॅडम यांचं योगा केंद्र खूप छान असतं योगा सेंटर आहे कल्याण पूर्व दवाड या ठिकाणी अनिता पाटील मॅडम यांच्या हे योगा केंद्र आहे योगा के त्या योगा सेंटर आहे आणि

бегајте अनिता पाटील मॅडम इथे योगा क्लासेस मॅडम योगाबद्दल सांगा आपल्याला हजार लोक बघतात योगा घेत आहे आणि आज बरेच वर्ष झाले तुम्ही योगा क्लासेस योगा टीचर आहात आणि खूप लोकांना फायदा झाला मलाही खूप फायदा झालेला तुम्ही सांगा थोडंसं योगाबद्दल जसं शरीराला आपल्या जेवणाची गरज आहे तसं आपल्या बाह्य शरीरा अंतर शरीरासाठी योगाची गरज आहे योगाने तुम्ही स्वस्थ आणि तंदुरुस्त होताच पण तुमची मानसिक स्वस्थता तुमचे निगेटिव्हिटी किंवा तुमच्यामध्ये जी टेन्शनता आहे ती योगाने तुम्हाला मिळते आणि योगाने के योगा केल्याने तुम्हाला लवचिकता मिळतेच फक्त शरीराला बाह्य कपड्यांचा देऊन उपयोग नाही आहे तर योगा केल्याने तुम्हाला स्वस्त शरीर तंदुरुस्त शरीर मिळते त्याच्यामुळे सर्वांनी रोज योगा करणं गरजेचं आहे धन्यवाद धन्यवाद मॅडम आणता पाटील मॅडम मोबाईल नंबर पण सांगा तुमचा एट फोर टू फोर डबल झिरो नाईन ट्रिपल फाय ज्यांनाही आहे ते दोन दिवस मोफत ट्रायलसाठी येऊ शकतो हां के डी एम सी डव्हाड मेडिटेशन सेंटर आणि योगा सेंटर आपलं काय कोर योगा सेंटर सेंटर धन्यवाद मैम, बाई आज तो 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 तो। आज बिच